संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था आयोजित स्नेह मेळावा, त्याचबरोबर कैलासवासी मातोश्री सुभद्राबाई डांगे स्मृती दिन या निमित्तानं आयोजित कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि आपल्या शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब डांगे तथा तुमचे आमचे सर्वांचे आप्पा, उपाध्यक्ष संपतराव पाटील, सचिव चिमनभाऊ डांगे, संस्थेचे संचालक सत्तू ढोळे, छगनराव नांगरे, विठ्ठलराव मुसाई, सुकुमार कवटे, आप्पासाहेब पुजारी, प्राध्यापक Rafiq Kanai sir, executive director Sant Dnyaneshwar शिक्षण संस्था, उपस्थित असलेले मान्यवर माझे मित्र विक्रमभाऊ पाटील, घारपुरे सर, सिएकर सर, त्याचबरोबर जुगळे सर, संभाजीराव कचरे, माननीय जिल्हा परिषद सदस्य अशोकराव देसाई, उपस्थित असलेले उपनगराध्यक्ष दादासाहेब पाटील, प्राचार्य जुजारे सर, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजाराम गरुड, सांगली मिरज कुपवाडच्या माजी महापौर श्रीमती संगीताताई खोत, उपस्थित असलेले इस्लामपूर आणि आष्टा परिसरातील सर्व सामाजिक आणि राजकीय शैक्षणिक संस्थेतील सर्व मान्यवर, सर्व शाखांचे प्राचार्य, डायरेक्टर, मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि उपस्थित असलेले सर्व मान्यवर, पत्रकार आणि फोटोग्राफर बंधू आणि भगिनींनो, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आमंत्रित केलं. खरं तर या संस्थेचा आणि माझा, किंबहुना अण्णासाहेबांचा आणि माझा अतिशय जवळचा संबंध आहे. मला इथपर्यंत येईपर्यंत नेमकं कोणत्या कार्यक्रमामध्ये मी भाषण करणार आहे याची मला जाणीव नव्हती, कारण त्यांनी सांगितलं होतं की 19 तारखेला दिवसभराचे कार्यक्रम आहेत आणि आपल्या सर्व शैक्षणिक संकुल च्या माध्यमातून संस्थेच्या एकत्रित हा स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम असतो. आणि निश्चितच खरं वास्तविक पाहता चिमनभाऊ प्रास्ताविक करत असताना सगळ्या संस्थेची माहिती देत होते, मी त्यातली काही काही लिहून घेत होतो, परंतु मी माझ्या 25-30 वर्षाच्या आयुष्यामध्ये पाठीमागं गेलो कदाचित ही संस्था त्याच्यानंतर अण्णासाहेबांनी 1986 साली त्याचं रजिस्ट्रेशन केलं आणि नंतर अस्तित्वात आलेली ही संस्था आहे. पण संस्थेचं रूप हे याचं वटवृक्षात झालेलं आहे आणि वटवृक्षात होत असताना 12,500 विद्यार्थी आणि 1264 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी. त्यातच सांगत असताना माझं अचानक लक्ष वेधलं ते एका गोष्टीने की मी इतर मागासवर्ग ओबीसी कल्याण विभागाचा मंत्री असताना काही आश्रमशाळा तपासल्या, पण एका आश्रमशाळेत गेलो आणि ती देखील माजी मंत्र्यांची आश्रमशाळा होती. त्या हॉस्टेलची दुर्दशा पाहून मी परत हॉस्टेल तपासायला पूर्ण माझ्या मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये मी परत गेलो नाही. पण आपली आश्रमशाळा अशी आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊन त्यातला एक IAS आणि एक IPS झाला, हे मी ऐकल्याच्या नंतर मला मनापासून आनंद झाला. खरं तर वास्तविक पाहता मी सांगत होतो की मी 30 वर्षापूर्वी पाठीमागे गेलो. आपण जसे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बसलेला आहात तशापैकीच मी एक गृहस्थ होतो आणि 1992 ते 1996च्या कालखंडामध्ये मी MSc B.Ed असल्या कारणानं एक नॉन ग्रँडवरती शिक्षक होतो, प्राध्यापक होतो कॉलेजवरती. परंतु मी अण्णासाहेब त्यावेळेस 1994ला विरोधी पक्षनेते झाले आणि हे वर्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष सुरू आहे. त्या निमित्तानं त्यांनी चोंडीला यायचं ठरवलं, परंतु चोंडीला यायचं ठरवलं असताना देखील आज अहिल्यादेवींचा एवढा मोठा इतिहास खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशातला आदर्श आहे. पण एवढ्या मोठ्या पदावर असताना देखील अण्णासाहेब चोंडीला थेट चोंडी समजून चोंडीच्या गावी पोहोचू शकले नाही, किंबहुना चोंडीच्या दिशेने त्यांनी प्रवास चालू केला, परंतु ते परभणीच्या जिल्ह्यातील एका चोंडीला गेले, त्यानंतर बीड जिल्ह्यातील एका चोंडीला गेले आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये खऱ्या अर्थानं जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव आहे त्या चोंडीला येऊन पोहोचले. आणि म्हणून आज हे त्रिशताब्दी जन्मवर्ष अहिल्यादेवी आपल्या सर्वांना ज्ञात आहेत, पूर्वी होत्या, पण अण्णासाहेबांनी ज्या पद्धतीनं त्या गावाचा विकास केला, ज्या पद्धतीनं अहिल्यादेवी महाराष्ट्राला आणि देशाला अलीकडच्या कालखंडामध्ये सांगितलं, ते या अगोदर 200-300 वर्षे, जवळपास 275 वर्षे कोणी सांगितलं नाही.
आणि म्हणून 11 सप्टेंबर 1996 रोजी या देशाचे महामहिम राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा यांनी देखील चोंडीला भेट दिली. चोंडी ज्यावेळेस अण्णासाहेब यायचे त्यावेळेस गाव असं होतं की त्या गावाला कोणत्याही बाजूने यायला जायला रस्ता नव्हता, कुठलंही दळणवळण होत नव्हतं, गाडी फोर व्हीलर येत नव्हती. मग असं एकदम 30 वर्ष, आता 29 वर्ष सुरू आहे 95 नंतर, त्या 29 वर्षामध्ये पूर्ण कायापालट झालेला आहे. आता देखील 9 तारखेला राष्ट्रपती येणार की काय अशी चर्चा सुरू आहे. 31 मेला मी निमंत्रण माननीय देशाचे विश्वनेते पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना निमंत्रण दिलंय. पण हे सगळं करत असताना अण्णासाहेब चोंडी पाहायला आले, अहिल्यादेवींचं जन्मगाव बघायला आले. पण मला असं वाटतं मी माझ्याशी त्याचा संबंध असा जोडला की ते बघत असताना त्यांनी मलाही बघितलं आणि मला असं बघितलं त्यांनी की त्यावेळेस सांगितलं तुला हे करायचंय आणि निश्चितच तुला हे करायचं असल्याकारणाने चोंडी विकास प्रकल्पाचा मला सदस्य शासकीय समितीचा बनवलं. आणि आपल्याला तर वेगळं सांगायची आवश्यकता नाही, अण्णासाहेबांचा स्वभाव कसा आहे सगळ्यांनी कधीतरी अनुभव घेतलाच असेल, तसा मीही घेतला. मला हे करायचं सांगितल्यानंतर मी नोकरी करायची का हे करायची अशा द्विधा मनस्थितीत असताना 14 ऑगस्ट 1995 रोजी मी त्यांच्या मंत्रालयाच्या दालनामध्ये गेलो आणि गेल्याच्या नंतर त्यांच्या स्वभावाची मला पहिल्यांदा ओळख झाली. हे इथं सांगणं मला क्रमप्राप्त वाटतं. आम्ही सगळे चोंडीचे गावकरी तिथे गेलो आणि 25 ऑगस्ट 1995ला तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी, कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेब येणार होते पुण्यतिथीच्या निमित्तानं, त्याचं नियोजन होतं. आणि त्यांनी जशी नियोजनाची बैठक सुरू केली आणि त्यांच्या समोर कागद लिहिण्यासाठी नव्हता आणि त्यांनी शिपायाला हाक मारली कागद आण म्हणून, तो पहिल्या हाकेमध्ये आला नाही, थोडा वेळ थांबले, दुसऱ्या हाकेमध्ये आला नाही आणि तिसऱ्या वेळेचा आवाज कसा असेल आपण सगळे जाणता आहात. तसा तिसऱ्या वेळचा आवाज टाकला तसा मी उठून कागद आणायला पळालो आणि त्यांनी जसा आवाज टाकला, तू काय माझा शिपाईस काय, बस जाग्यावर. त्या दिवसापासून मला डिसिप्लिन लागली, मी त्या चाकोरीमध्ये काम करायला लागलो आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी त्यावेळेस सरपंचही नव्हतो, माझा राजकारणाशी दुरान्वयी संबंधही नव्हता. ते 96चं साल होतं, 95चं साल होतं आणि अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं मी चोंडीला आलेच. चोंडी तर अहिल्यादेवींचं जन्मस्थळ आहेच आहे, ते 300 वर्षापूर्वीच आहे. त्याच कुटुंबातील, त्या माहेरच्या वंशातील एक घटक म्हणून निश्चित स्वरूपामध्ये हे काम करत असताना त्या गावचा सरपंच झालो. गाव पण असं होतं जोरात. गावामध्ये अण्णासाहेबांनी मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये काही सूचना दिल्या. त्या सूचना देत असताना एका गृहस्थाने साहेब मंत्री असताना त्यांच्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचं देखील काम तिथे झालं. अशा गावामध्ये मी परत सरपंच झालो. पुढचा बराच मार्गक्रमण झालं, त्याच्यामध्ये मी खोलात जाणार नाही. परंतु अण्णासाहेबांनी खऱ्या अर्थानं जर चोंडीला आले नसते तर मी आज सभापती दिसलो नसतो, एवढं मात्र याच्यातलं महत्वाचं वाक्य आहे. आणि मग त्यांचा स्वभाव आणि त्यांची दिलेले आदेश आणि सांगण्याची जी पद्धत आहे, खरं तर चिमनभाऊ सांगत होते की सगळ्या कॉलेजला आपल्या ए ग्रेड आहे. हे फक्त आणि फक्त अण्णासाहेबांच्या जे काही स्वभाव आहे याचं हे फळ आहे असं माझं मत आहे. कारण मी एवढा मोठा माणूस एवढा उभा राहिलो इथं, हे मी जर मान्य करतोय तर मला वाटतं आपली शिक्षण संस्था देखील, कारण जर असं नसतं तर आपल्याला सुद्धा त्या डिसिप्लिन लागली नसती. आणि म्हणून साठी आपण सगळे आयुर्वेदिक असो की इंजिनिअरिंग कॉलेज असो, सगळ्यामध्ये ए ग्रेड मिळवलेला आहे. खाजगी कॉलेज असून देखील आपण मोठ्या प्रमाणामध्ये ग्रँडही मिळवतात. 12,500 विद्यार्थ्यांचं कल्याण करण्यामध्ये आणि शेवटी अनुसूचित आणि भटक्या विमुक्तांच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी आपण हा मोठ्या प्रमाणामध्ये प्रोजेक्टही इथे आणतात आणि त्यांना आपल्या जीवनाची दिशा देण्याचं काम या ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होत असताना खऱ्या अर्थानं दिसतंय. आणि म्हणून साठी आपण या निमित्तानं अण्णासाहेबांच्या निमित्तानं ह्या शिक्षण संस्थेला वटवृक्षाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून नेहमी करता मला त्यांनी आता देखील त्या दिवशी सांगितलं, म्हणजे त्यांच्याच आठवणी सांगावं का काय असा मला भाषणामध्ये राहून राहून उल्लेख होतोय. मी सभापती झाल्याच्या नंतर कुटुंबासहित बाळूमामाचं, कोल्हापूरचं, आरेवाडीचं दर्शन घेतलं. मला सकाळी फोन आला आणि मला म्हणले, तू काय विसरला काय आम्हाला?
मी म्हणलं असं कधीच होणार नाही. आणि चिमन भाऊंनी नंतर संपर्क केला, मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. हा कार्यक्रम माझ्यासाठी पाहुणा म्हणून नाही, हा घरचा कार्यक्रम आहे. त्यामुळं साहेबांचा आदेश माझ्यासाठी शिरसावंत आहे आणि म्हणूनसाठी खऱ्या अर्थानं हे सर्व काम करत असताना सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये खऱ्या अर्थानं नगर जिल्ह्याच्या जे शुगर लॉबी आहे, एवढा मोठा जिल्हा आहे, जसं सांगली जिल्ह्याचं अनन्यसाधारण महत्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय दृष्ट्या आहे, तशाच पद्धतीचं महत्व नगर जिल्ह्याचं देखील आहे. आणि अशा जिल्ह्यामध्ये एका छोट्या कुटुंबातला व्यक्ती हा पुढे जाणं ही सोपी गोष्ट नाहीये. आणि म्हणूनसाठी खऱ्या अर्थानं आपण ज्या पद्धतीनं या शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी, हितासाठी आपण जे जे काम करतायत, खरं तर वास्तविक पाहता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा एवढं सत्व आहे, एवढे तत्व आहेत आणि त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये प्रतिकूल परिस्थितीवरती मात करून 300 वर्षापूर्वी जो इतिहास घडवला एका महिलेने, आणि म्हणून महिलेने इतिहास घडवला, सती जाण्याचं न जाता, सासऱ्याच्या सांगण्यावरून सती न जाता त्यांनी एवढा मोठा इतिहास आपल्या समोर मार्गदर्शन म्हणून आपल्या समोर रचलेला आहे. खऱ्या अर्थानं त्यांचं जे काही महत्व आहे, 12 ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार असो की आणखी घाट असतील, अन्नछत्र असतील, अशा अनेक गोष्टींनी आपल्याला नेहमी करता प्रेरणा मिळत असते. आणि म्हणून आपल्या संस्थेमध्ये खऱ्या अर्थानं दिवसभर मी राहायचं ठरलं होतं, परंतु एक नॅशनल कॉन्फरन्स बिहार पटना येथे पोहोचायचं असल्या कारणानं मी जास्त माझ्या कार्यक्रमात देखील बदल करून आपण भाषण सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळं सगळ्या फॅकल्टीजमध्ये आपल्या शिक्षण संस्थेने अतिशय उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. नुसती उल्लेखनीय कामगिरी यासाठीच नाही, तर आपल्याकडे जे विद्यार्थी आपल्याकडे प्रवेश घेतात त्या विद्यार्थ्यांना आपण आपल्या क्षमतेप्रमाणे आपली क्वालिटी एवढी चांगली आहे, दर्जा एवढाच चांगला आहे शिक्षणाचा की आपण सगळ्यांना ऍडमिशन देखील देऊ शकत नाही. आणि सीबीएसई इंटरनॅशनल स्कूलचं तर चिमन भाऊंनी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं सातत्यानं आपल्या परिसरामध्ये प्रथम येण्याचा क्रमांक देखील आपल्याच शाळेचा असतो. आणि त्यामुळं अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण अतिशय शिक्षणाचं, ज्ञानदानाचं काम हे पवित्र दान अतिशय चांगल्या पद्धतीने करत असल्याचं पाहून अण्णासाहेबांच्या नेतृत्वाखाली मला हाडाचा शिक्षक या नात्याने अतिशय समाधान वाटलेलं आहे. आणि अशीच प्रगती भविष्य काळामध्ये देखील आपल्या शिक्षण संस्थेची राहिली पाहिजे. आणि म्हणून मी आजच्या कार्यक्रमासाठी पाहुणा नसून मी आपला घरचा एक सदस्य आहे ही भूमिका घेऊन इथपर्यंत आलेलो आहे. अण्णासाहेब जर चोंडीला आले नसते, अण्णासाहेबांनी जर मला दिशा आणि सांगितलं नसतं तर कदाचित मी राजकारणाच्या कोसो दूर लांब असतो. ही माझी भूमिका नेहमी करता राहिलेली आहे आणि त्यामुळं मी कितीही मोठ्या पदावर गेलो तरी आपल्यासाठी मी एक सदस्यच आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी आपल्यामध्ये उपस्थित आहे. या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्रित उपस्थित राहिलात आणि कैलासवासी मातोश्री सुभद्राबाई डांगे यांच्या पुण्यस्मृतीला मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि नतमस्तक होतो आणि आपल्यालाही मनपूर्वक या नवीन वर्षाच्या कालखंडामध्ये शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.